महिला सबलीकरणासाठी कटिबद्ध असणारी पश्चिम महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शिक्षण संस्था ताराराणी विद्यापीठ कोल्हापूर. थोर शिक्षण महर्षी आदरणीय कैलासवासी डॉक्टर व्ही टी पाटील तथा काकाजी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय कैलासवासी सौ सरोजिनीदेवी विश्वनाथ पाटील तथा काकीजी या उभयतांच्या असीम त्यागातून साकारलेले ताराराणी विद्यापीठ कोल्हापूर. आज ताराराणी विद्यापीठाची धुरा समर्थपणे सांभाळणारे ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब यांच्या अथक परिश्रमातून प्रगतीपथावर यशस्वी वाटचाल करणाऱ्या ताराराणी विद्यापीठाची एक महत्त्वपूर्ण शाखा म्हणजे उषाराजे हायस्कूल. उषाराजे हायस्कूलची वैशिष्ट्ये: स्त्री शिक्षणाचा वारसा जपणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य शैक्षणिक संस्था, कुशल प्रशासन, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकवृंद, सुसज्ज ग्रंथालय, संगणक कक्ष, प्रयोगशाळा, ई लर्निंग प्रोजेक्टरचा अध्यापनात वापर, भव्य क्रीडांगण, क्रीडा साहित्याने परिपूर्ण ताराराणी स्पोर्ट्स क्लब, उज्ज्वल क्रीडा परंपरा, चित्रकला, स्वतंत्र संगीत कार्यानुभव व गृहशास्त्र विभाग, N C C, R S P, M C C, girl guide याचे उत्कृष्ट मार्गदर्शन, भव्य इमारत, सुरक्षित व निसर्गरम्य परिसर, शिक्षणाबरोबरच सुसंस्कार, इयत्ता दहावीसाठी स्कॉलर बॅच, अप्रगत विद्यार्थिनींसाठी विशेष तासांचे नियोजन, एस एस सी निकालाची सर्वोत्कृष्ट परंपरा, अभ्यास व अभ्यासेतर उपक्रम, N T S, M T S, N M M S, पाचवी व आठवी स्कॉलरशिप, एलिमेंटरी व इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा, डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा केंद्र याकरिता विशेष मार्गदर्शन. आमच्या या मातीत घडलेल्या ताराराणीच्या गुणवंत तारका, अर्जुन पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय नेमबाज तेजस्विनी सावंत, राही सरनोबत. मलेशिया येथे झालेल्या एशियन फुटसल स्पर्धेत भारतीय संघाचे कर्णधारपद भूषवणारी आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी आर्या मोरे.
शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय पॅरा बॅडमिंटन खेळाडू आरती पाटील, आंतरराष्ट्रीय धावपटू रिया पाटील या व अशा अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर यशस्वी झालेल्या ताराराणींच्या लेकींना घडविणारे कोल्हापुरातील नामवंत हायस्कूल उषाराजे हायस्कूल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी इयत्ता पाचवी ते दहावीच्या सेमी इंग्रजी व मराठी माध्यमासाठी उषाराजे हायस्कूलमध्ये आजच प्रवेश निश्चित करा आणि निश्चिंत व्हा.